नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यची होते पाही कानोबा तेरे तेरे ते. एका नाही निर्गुण निराकाराचं वर्णन तो मोठा आहे असो. मग त्याचं व्यापकत्व सांगत असताना तो चहूकडे आहे, चहूकडे आहे तो परमात्मा नंद बाबाच्या घरी आज बालक झाला. ते आनंद ब्रह्मांड उदरात आहेत महाराजांनी अभंगाच्या
आनंद ब्रह्मांडे उदरी, आनंद ब्रह्मांडे उदरी.
हो अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय त्यांचं वर्णन करतात. अनंत ब्रह्मांडे उदरे, ब्रह्मांडे म्हणतात, ब्रह्मांड नाही, अनेक अर्थी शब्द आला एका नाही. ब्रह्मांड कशाला म्हणावं आपल्याला माहितीये का? एक ब्रह्मांड म्हणजे भूलोक, भूरलोक, तपोलोक, जनलोक, गोलोक, स्वर्ग, वैकुंठ, एका नाही सप्त स्वर्ग, तसेच आतळ वितळ सुतळ तलातळ महातळ रसातळ हे पाताळ, हे सप्त पाताळ आणि हे मृत्यूलोक, याच्या कक्षेत जो भाग येतो हे सगळं मिळून एक ब्रह्मांड. किती?
एक ब्रह्मांड आहे. असे अनंत ब्रह्मांड या जगात आहेत. आता आपल्याला जरी त्याचा आता विज्ञान विज्ञान जे लोक आहेत, सायन्स अभ्यास करणारे, विज्ञान प्रगत करणारे, ते सुद्धा म्हणतात की या जगतामध्ये असे अनंत जग सुद्धा असू शकतात. ठिकाणी अनंत ब्रह्मांडे उदरी, हे सगळे एक ब्रह्मांड झालं. आपल्या ब्रह्मांडाचा ब्रह्मदेव चार तोंडाचा आहे. किती तोंडाचा? करिया सृष्टीची रचना, नाभी जन्म चतुरानना, जग हे वाखानी मदना, ते हे लेकरू तया.
तयाची
इथला ब्रह्मांड ब्रह्मदेव चार तोंडाचा, पुढचा ब्रह्मदेव आठ तोंडाचा, त्या ब्रह्मांडाचा. अशी संख्या आहे महाराज. एकच ब्रह्मदेव आहे असं नाही, कारण जेवढे ब्रह्मांड तेवढे ब्रह्मदेव आहेत. प्रसंग घडला बाबा एकदा, एका ब्रह्मदेवाला राग आला, एवढं सृष्टीचं काम माझ्याकडे आहे, कारण कॅबिनेट मंत्री येतो ते का नाही. कुलाला हाडाचा बापचा हाडाचा अखंड मडके घडतो रे. तुम्ही आम्ही मडके म्हणजे ब्रह्मदेवाचा माल. देव मला कधी पगार पाणी विचारत नाही, कधी काही सहावा सातवा वेतन लागू करत नाही. त्यांना राग आला आणि त्यांनी अर्ज लिहिला, देवा नको गड्या म्हणले ही ड्युटी बस झाला आता. देव म्हणले ठीक आहे, अर्ज स्वीकारला. आणि त्या बाईला म्हणजे तेथे एक ढालगज निर्माण झाली. त्या माईला सांगितलं, बाई दुसरा ब्रह्मदेव घेऊन ये, बसून टाकू आपण. तिच्याकडे होते तेवढे तिने घेऊन निघाले. उंटावर पेटारे भरले, त्या पेटाऱ्यात ब्रह्मदेव बसवले ना असे अनेक उंट हाकत निघाले. आणि हे ब्रह्मदेव रस्त्याला बसलो होतं. त्याला वाटलं बाई माल काय नेत असेल, कोण आहो तुम्ही? ते म्हणजे सरक बाजूला, मला घाई आहे पुढे जायची, माल काय आहे हे तर मला सांगा. ते बाई म्हणली एका ब्रह्मांडाच्या ब्रह्मदेवानं राजीनामा दिलाय आणि तिथे एका ब्रह्मदेवाची गरज आहे, जेवढे असतील तेवढे घेऊन ये म्हणाले, सगळेच घेऊन चालवा म्हणजे हाकारून माळेगावला नेल्यावर कोणता बसल ते बसून टाकणार आहोत. ते ब्रह्मदेव म्हणला आता पद गेल्याशिवाय राहणार. महाराज पदाकरता लोकांचे काय काय प्रयत्न चालले आता सगळ्यालाच कळाले आहे का नाही. असो, ब्रह्मदेव लवकर गेला, त्यांनी अर्ज माघारी घेतला, लगेच तो ह्या पदावर ड्युटीवर गेला. मला सांगायचं काय याच्यातून की असे ब्रह्मांड असे ब्रह्मदेव आहेत. म्हणून अनंत ब्रह्मांड उदरी किंवा अनंत ब्रह्मांडे एकी रोमे आयसे
धींडे,
तो हा गवळी याचे घरी उमरा चढता टेका धरी. असा तो भगवान परमात्मा अनंत ब्रह्मांड ज्याच्या उदरामध्ये आहे तो नंद यशोदेच्या घरी बालक म्हणून आला. बघा, तो खरं आहे पालक. कोण आहे? पालक आहे. पण पालक असताना बालक होतो ना, त्यावेळेला त्याचं कौतुक होतं. तुम्ही बघा, मोठा माणूस लहान माणसात आला बाबा त्याचं कौतुक होतं. म्हणून श्रीमंतानं कधीतरी गरीबात जाऊन बघावं, आहे का नाही? उंच माणसानं ठेंगू माणसात जाऊन बघावं, त्याचं कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रसंग घडला. मित्र दोघंही एकाच वर्गात शिकलेले. दोन मिनिटात सरळ सरळ सांगतो, पण प्रत्येकाचं प्रारब्ध वेगळं वेगळं. एक अतिशय गरीब झाला, एक शिक्षण झालं, राजकारणात आला आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. गरीब माणसाच्या मुलीचं लग्न ठरलं, पत्रिका द्यायचा कार्यक्रम. त्यांनी पत्रिका लिहिताना त्याला आठवण झाली मित्राची, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येणार नाही पण पत्रिका तर देऊन बघावं. लिहिली पत्रिका, श्रीमान माननीय मुख्यमंत्री साहेब मुंबई. गेली पत्रिका पीएच्या हातात गेली. एक एक पत्रिका ते रिकाम्या वेळात वाचून दाखवत होते. पीएन वाचून दाखवली. मुख्यमंत्री साहेबाच्या डोळ्यात पाणी आलं. अरे रे, हा माझा मित्र आहे, या दिवशी गेलं पाहिजे लग्नाला. तारीख ठरली, कलेक्टरला आदेश आला, सगळी व्यवस्था झाली. बरोबर बारा वाजताच्या टायमाला कलेक्टरची गाडी पुढं लाल दिव्याच्या टाक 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 करीत गाड्या गावात आल्या. लोकांना नवल वाटू लागलं. बरोबर मंडपापाशी मुख्यमंत्री साहेबाची गाडी थांबली. साहेब आले, लग्न लागलं. बापाने हात जोडले, साहेब तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर असूनही अभिमान बाळगला नाही, माझ्या मुलीच्या लग्नाला आला, तुम्ही जेवण कुठं करणार? ते म्हणले याच मंडपात. आताच करणार नाही, शेवटच्या पंक्तीला करणार. पाणी वाढण्याचं काम, जेवण वाढण्याचं काम मुख्यमंत्री साहेब करत होते आणि लोक त्याचं वर्णन करत होते. वा काय माणूस आहे हो, एवढ्या मोठ्या पदावर असूनही एका गरीबाच्या मुलीच्या लग्नामध्ये तो जेवण वाढतो. म्हणून मोठा माणूस लहान माणसात आला की त्याचं कौतुक होतं. हा जगाचा पालक आहे, पोषितो जगासी. हो, पोषितो जगासी एकला तो, कारेनाथ वेशी कृपाळू देवासी. जग पोषितो जगासी, सगळ्या जगाचं भरण पोषण करतो तो एवढा मोठा आहे. बोलू नका मोठ्याने, काला करायचे आपल्याला, कालवा करू नका गड्या, का नाही. तो पालक आहे पण तो बालक झाला. पालक आहे म्हणून एका ठिकाणी सांगितले बघा नाथ महाराजांनी, पालक पुरुषार्थ चौकोनी भक्ती नाडे गुंफोनी दोरी प्रेमाची लावोनी शांती गाती गाणे बाळा जो जो रे जो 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 रे निज आया हलवे अनुसया बाळा जो जो रे. हो, त्या दत्ताच्या पाळण्यात सांगितले पालक पुरुषार्थ चौकोनी, सगळ्याचा तो पालक आहे. आमच्या महिला मंडळाला असे पाळणे येणार नाही, येतात का? येत असतील काही जणीला, पण आमची काकू शेजारला एकूण पाळण्यात टाकलं की म्हणायची पहिल्या दिवशी जन्मल बाळ, दुसऱ्या दिवशी खात या केळ, त्याच्या जन्माचं झालं वाटोळ जेव बाळा जेव. नाही का नाही? देवाचे म्हणायला शिका, त्यामुळे मुलावर संस्कार तरी होतील. असं एवढा मोठा परमात्मा पण आज नंद यशोदेच्या घरी आला, नाही का नाही? म्हणून तो बालक झाला, कारण त्यांनी अनंत जन्मामध्ये तप केलं होतं महाराज, तप केलं होतं. त्या तपाचं पूर्णता करण्यासाठी, त्या तपाचं पुण्य त्यांच्या पदरात टाकण्यासाठी भगवान परमात्मा बालक झाले, नाही का नाही? हे या अवतारातलं नवल आहे तुकाराम महाराज सांगतात. असे अनेक नवल आहेत, त्यामध्ये हे एक नवल आहे, पालक असणारा देव बालक झाला. अभंगाचं दुसरं.